Sunil Katgonde Sangli red costume, Sudarshan Patil Kolhapur जिल्हा ब्ल्यू कास्टूम. सत्त्याण्णव ब्याण्णव किलोचे खेळाडू आखाडा क्रमांक एकच्या बाजूला या लवकर. आणि तो फायनल
ए बा बाबा दा बाबा शिरवर स्कोरशीट घ्या, स्कोरशीट तुमचं.
वल्लभ शिंदे पुणे शहर लाल कास्टूम, मनोज माने सोलापूर जिल्हा ब्ल्यू कास्टूम.
पक्क पक्क बोट मनगट धर, मनगट धर, मनगट. हा शाबाश, ये चल. रेड फिंगर सर, चल. बराबर आहे, बराबर आहे, चल चल, शाबास. हा बराबर आहे, हा चालव, हा शाबास, ये चल. करायला आला का पकडायचं बघ, शाबास, चल. वायबल होते ते, हा शाबास, बरोबर आहे, हा चल. Red finger sir, red finger. पक आ तू पकड की रे, करायला आलं का पकड, करायला आलं का पकडायचं बघ, शाबास. हा चल, एक वन, एक साइड, एक साइड, चल शाबास, बरोबर आहे. ए पक्का थांब आता, हा शाबास, बरोबर आहे, चल. रेड, हा शाबास, हा हा बरोबर आहे, चल.
शाबास शाबास शाबास. हा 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 ये शाबास. तू येतोय करायला बघ, करायला आलं का पकडायचं. चल उचल उचल, उठ तिथं, उठ उठ के, उठ तिथं, उठ तिथं, उठ. शाबास. हा मार मार बाहेर पक्का ग्रीप घे, खाली खाली ग्रीप घे, खाली खाली ग्रीप घे, कमरेला घे, मार आता, आता मार मार आता मार मार बाहेर बाहेर मार.
चालू कुस्तीनंतर मॅट क्रमांक दोन वर एकसष्ट किलो फायनल होईल.
चल पक्क एक सा एक
पवन डोनर नाशिक जिल्हा रेड कॉस्टोम विरुद्ध सूरज अस्वले कोल्हापूर शहर ब्ल्यू कॉस्टोम.
चल आता करायला येते, करायला आलं का पकडायचं बघ.
तयार राहायचंय, लगेच मॅटवर यायचंय कुस्ती संपल्या संपल्या.
चल करायला आलं का पकडायचं बघ.
संपलेल्या कुस्तीनंतर एकसष्ट किलो पहिली ब्रॉन्झची कुस्ती मॅट क्रमांक तीन वरती होणार.
परत गावतंय गावतंय तिथं साईडला बंगला करायला आलं का बंगला हात घाल, लपेट बसती त्याला.
विजय डोंगरे सोलापूर जिल्हा लाल कास्टोम, साहिल शिंदे सातारा निळा कास्टोम.
रेड फिंगर चल.
दुसरी एकसष्ट किलो फायनल,
हा हा शाबास ये, हॅलो हॅलो
पहिली ब्रॉन्झ चालू आहे तिथं, दुसरी ब्रॉन्झ.
पक्क पक्क पक्क. हा ये
बाबादा त्यांना पाठव इकडे पंचाला.
शाबास शाबास. हा हा चल चल बरोबर आहे बरोबर आहे. हा चल हा शाबास. थांबलंय बघते, चल पुढं चल. अटक करायला आलं का पकडायचं. रेड फिंगर सर. हा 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 हेड अप रेड हेड up. चल पुढे. रेड हेड अप.
एकसष्ट किलो
पॅशिओ
ब्रॉन्झ पहिली बाउट, एकसष्ट किलो पहिला ब्रॉन्झची कुस्ती. मॅट क्रमांक तीन वर विजय डोंगरे सोलापूर जिल्हा लाल कास्टोम, साहिल शिंदे सातारा निळा कास्टोम.
आता करायला का पकडायचं बघ. हा शाबास, बरोबर आहे. हा
मॅट वरती यायचं आहे. मॅट क्रमांक तीन वरती एकसष्ट किलो फ्री स्टाईल.
पक्क पक्क. हा शाबास, बरोबर आहे.
मॅट क्रमांक एक वरती फ्री स्टाईल.
हा चल.
मॅट क्रमांक एक वरती एकसष्ट किलो.
पॅशिओ.
मॅट क्रमांक तीन वरती आहे एकसष्ट किलो.
हा चल पुढे. अरे मग पटाला किती तिथं तिथं पटाला लागायचं बघ. हात लाग किती तिथं आता.
चला एकसष्ट किलो वजन फायनल.
उलटी घातली का पाय काढून घ्यायचा.
पवन ढोणार नाशिक जिल्हा विरुद्ध सूर्यदास वने कोल्हापूर शहर. आतमध्ये यायचंय मॅट क्रमांक दोन वर.
चल
एकसष्ट किलो फायनल. पवन ढोणार नाशिक जिल्हा रेड कास्टोम विरुद्ध सूरज अस्वले कोल्हापूर शहर ब्लू कास्टोम.
चल पुढे मार, पुढे मार. चल पॉइंट घे, पॉइंट घे. हेड अप. चल एक साइड काढ ना अंग. Head up red.
बाबा स्कोरशीट स्कोरशीट घ्या.
हा आता करायला आलं का पकडायचं बघ. करायला आलं का पकड.
या मॅटवरची झालेली घेऊन जा वरती.
ए करायला आलं का पकड. ए करायला आलं का पकडायचं बघ. लक्ष ठेव, करायला आलं का पकड. माग सरकू नका. करायला आलं का पकड.
विजय डोंगरे सोलापूर जिल्हा लाल कास्टोम, साहिल शिंदे सातारा निळा कास्टोम.
प्रतीक्षा बागडी, संजना बागडी, सांगली जिल्ह्याचे जे मेडलिस्ट खेळाडू आहेत त्यांनी आखाडा क्रमांक एक वरती यायचं आहे.
ए पक्का चल क्या पॉइंट घे. चल मार के एक साइडला. अरे एक साइडला मार के झोल्या. चल पुढे, चल पुढे, चल के चल. हा
सांगली जिल्ह्याचे पदक प्राप्त खेळाडू मॅट क्रमांक एक एक जवळ यायचं आहे.
चल चल परत के. पक्का पक्का मार अटॅक. चल हा हा पक्का थांब. चल के
कोल्हापूर जिल्ह्याचे पदक प्राप्त खेळाडू संग्राम पाटील अध्यक्ष कोल्हापूर शहर यांना भेटायचं आहे.
रेड.
मनगट धर, मनगट. चल पुढे.
उपमहाराष्ट्र केसरी संग्राम पाटील यांना भेटल्याशिवाय जायचं नाही. कोल्हापूर जिल्हा व शहरचे पदक प्राप्त खेळाडू.
पक्क पक्क थांब. अरे करायला येईल आता. पक्क पक्क थांब. आठ सेकंद आहे.
आणि संपलेल्या कुस्ती.